ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. पुण्यामध्ये एक खानसाहेब म्हणून होते. त्यांचे मन नेहमी अशांत असायचे. मुंबईचे नुरी नावाचे एक गृहस्थ होते. त्यांनी खानसाहेबांना महाराजांच्या दर्शनाला नेले. महाराज त्याला म्हणाले, अरे खान, तू खरा मुसलमान आहेस का? रोज नमाज पढतोस का? कोणी गुरु केला आहेस का? एवढे बोलून महाराजांनी खानसाहेबांना यवनांना पण माहीत नसतील असे नमाजातले बारकावे खुबीने समजावून सांगितले. महाराज म्हणाले, कोणत्याही कृतीला जो माजत नाही, ज्याचा अहंकार अल्लाशी एकरूप झाला आहे, तोच खरा नमाजी, तोच खरा इस्लामी. इस्लाम शब्दाचा अर्थ आहे शांती. इस्लामचा खरा उपदेश आहे, कोणाला मारू नका, चोरी करू नका, सत्यधर्म पाळा, साफ आणि पाक हृदयातच खरी मशीद असते, प्रेम हाच खरा खुदा आहे, सद्गुणांचा साठा करा. असे सांगून महाराजांनी खानसाहेबांचे समाधान केले. त्यानंतर खानसाहेबांना असीम शांतीचा अनुभव आला. 15 दिवस हिंदू मुसलमानांचे दंगे चालले होते. महाराज एका मोटार कारखानदार श्रीमंत भक्ताकडे होते. मध्यरात्री महाराज म्हणाले, चला आपल्याला जायचे आहे. ते म्हणाले, अहमद अली रोडने मोटार काढ. तो तर दंग्याचा रस्ता होता. ड्रायव्हरसह सगळेजण घाबरले. गाडी वेगात निघाली. मुसलमान जमले. त्यांनी गाडी अडवली. महाराजांनी त्यांना दरडावले, सरका बाजूला, मला जरुरीचे काम आहे, परत येताना भेटेन. आश्चर्य म्हणजे मुसलमान बाजूला झाले. महाराज काळबादेवीकडे गेले. बंद दरवाजे पटापट उघडले. महाराजांनी रौद्र रूप घेतले. काळबादेवीला शिव्यांची लाखोली वाहिली. महाराज बाहेर आले. दारे पटापट बंद झाली. आल्या रस्त्यानेच मोटार परतली. सर्व मुसलमानांची गर्दी झाली. सर्वांच्या हातात पुष्पहार, पान, सुपारीचे तबक. ते सर्वजण महाराजांचीच वाट पाहत होते. या अल्ला, या परवरदिगार, या खुदा असे म्हणून प्रत्येकजण महाराजांना हार घालत होता. पान सुपारी वाटली, त्यातच रात्र संपली. द्वेषाचा काळोख संपून नव्या दिवसाची प्रभात उगवली. नाशिकला काबुली बाबांकडे महाराजांचा मुक्काम होता. नागपूरचे ताजुद्दीन बाबा महाराजांच्या दर्शनाला तिथे आले होते. महाराज जेव्हा झोपत तेव्हा ताजुद्दीन बाबा पहारा करत.
मुसलमानांना हे समजले, ते रागाने आले. तर मुसलमानांना ताजुद्दीन बाबांच्या जागी साक्षात हनुमंत दिसले. ते पाहून ते घाबरून पळून गेले. अर्थातच ज्यांच्यासाठी हनुमंत पहारा करतात ते कोण असणार? श्रीराम प्रभू परब्रह्म परमात्माच ना. शेख अब्दुल बियाबानी नावाचे एक पोलीस अधिकारी होते. ते पुण्यात राहायचे. एकदा ते साध्या वेशात महाराजांच्या दर्शनाला गेले. तर महाराजांनी त्यांना ओळखले. तू पोलीस आहेस असे त्यांनी सांगितले. तसेच त्यांचा गुरु कोण आहे हे सांगून गुरूंनी दिलेला मंत्रही महाराजांनी सांगितला. ते ऐकून बियाबानी थक्क झाले. महाराज म्हणजे प्रत्यक्ष अल्लाच भूमीवर अवतरला आहे असे ते म्हणत असत. पहिला निजाम महाराजांना भजायचा. दुसरा निजाम मात्र महाराजांना मानेना. त्याने दिवाण सालारजंगाकडून महाराजांना हकलून दिले. महाराज दिवाणाला म्हणाले, तुझा राजा पुन्हा मला सिंहासनावर बसवतो की नाही बघ. एवढ्यात वादळ सुटले. मुसळधार पाऊस सुरू झाला. गाव पाण्यात बुडाला. दुसरा निजाम घाबरला. अचानक हे कसं घडलं? सालारजंग निजामाला म्हणाला, तुम्ही महाराजांना हकलून दिले, त्यामुळे हे संकट उद्भवलं. त्यांना शरण जा म्हणजे संकट टळेल. निजाम महाराजांना शरण गेला. सिंहासनावर महाराजांना बसवले. महाराज म्हणाले, खण नारळ घेऊन नदीची ओटी भर. ओटी भरल्यावर तासाभरात सगळे पाणी ओसरले. महाराज निजामाला म्हणाले, माझी परीक्षा बघतोस काय? तुझी एकच पिढी अजून राज्य करेल. गुरुचरित्रातला तू धोबी आहेस. मीच तुला राजा केले आहे. त्यानंतर निजामाचे राज्य बुडाले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.